तर मित्रांनो, आम्ही आता नाश्ता करायला लागलोय बघा, पाव पाव आणि भाजी.
पाव आणि वा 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 वा. हे बघा, हे बघा, रील चालू आहे इकडं बनवायची. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आज किती तारीख आहे ते सांगा तुम्हीच.
पप्पा पप्पा, आम तुम्ही जोडायला जायला मला.
जमलाय ना हो.
हम्म, छान झाले.
परी
म्हणा मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. हां.
बंद करू नका. तर मी तर मित्रांनो, मी तुम्हाला घेत ना टेंट मध्ये.
मित्रांनो,
ही बघा, आता जेवण लागल्या, नाश्ता करायला लागल्या.
बघा, टेंट हाऊसचा विषय चालू आहे याचा. व्हिडिओला लाईक करा म्हणावं, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पहिला व्हिडिओ टाका.
पहिला बाय बाय.
Bye bye.
पप्पा, मला लय गोड खाल्लंय, औषधाने सांगितलंय ना.
हम्म, आणूया आणूया. चला तर आता आम्ही खातो. तर नमस्कार मित्रांनो, आज बघा आमच्या घरी काय बनवलंय. बघा कशाचा बेत केलाय. काय बनवलंय का?
पावभाजी.
पावभाजीचा बेत केलाय आज.
टाणटाणान.
तुम्हाला दाखवतो कशी बन.
ठीक आहे परी पाव.
हे पाव, हे भाजी.
आता मस्त तूप बीप टाकून
हे बघा हे पाव कसलं.
तूप टाकून पाव भाजून घ्यायला लागले बरं का मी.
आता भाजी बनवले, एक नंबर मध्ये वाशा लागलाय.
बघा.
आणि हे पाव गरम करलेले आता. ऋतुजा बघा तयारच आहे ताट घेऊन. हे बघा. आणि आमची परी कुठे गेली? परी
आपला छोटा डॉन कुठं आहे, बोलवा की.
असा कधीतरी बेत केला तर बरं वाटतं जीवाला.
होय होय, कधी तर बेत कायम खाण्याशिवाय दुसरा कुठं नाद आहे तुम्हाला.
मग
ओमे छोटा डॉन आला, छोटा डॉन.
हम्म, मस्त वाटते. हे बघा छोटा डॉन आमचा. आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, म्हणलं घरीच काहीतरी एन्जॉय करू.
जा घेऊन जा, घेऊन जा, बाहेर बाहेर घेऊन जा ती. धर.
बघा मस्त बनलेले, आता खाऊन बघतो कशी टेस्ट झालेली आहे.
लाईव्ह सांगा, लाईव्ह सांगा लगेच खाऊन
लगेच सांगतो, दोन मिनिटं बनव तर
सांगा की काय काय झालंय माझं बनवून.
टेस्ट करूया आपण. मस्त आहे का बघूया.
म्हणजे बघू तर कष्टाचं चीज झालंय का नाही.
चला आपण बघूया कशी लागते पावभाजी.
पप्पा, मला उलटी येत्या येत्या
हम्म. का ग, कशा पाय
ते ते खाल्ल्यामुळं
काय खाल्लं तू?
ते गोल गोल दिसते.
नाही खायचं तसलं. मग थांब, आपण टेस्ट करूया. तू कर का टेस्ट, तू कशी लागते सांग मला.
छान आहे ना? वा वा, ऋतुजाला आवडले म्हणल्यावर मग काही विषयच नाही.
तिकट बिकट झाल्या काय? हं?
तिकडे झाल्या काय?
झाल्या ना व्यवस्थित?
नाही,
तू खाणार आहे ना पावभाजी? का ग,
पण टाकलंय.
नाही खाणार.
तुला आवडत नाही?
नाही.
तिच्या आवडीच्या भाज्या नाही ते त्याच्यात, ते वाटाणा ते तिला आवडत नाही, तुम्हाला माहित नाही वय?
कोणाला?
तिला, ऋतूला.
छान झाले म्हणते की.
पप्पा, मला वाटाणा आवडतोय.
वाटाणा आवडतोय.
तिला पिल्लं तुझं ताट. हा,
तर बघा आता अशा प्रकारे आता पावभाजी रेडी. आता आम्ही मस्तपैकी खातो.
बघा मित्रांनो,
चल तिथं बाहेर.
चल तिथं बस, तू पण बस.
मस्त जेवण करत
हम्म, इकडं तोंड करून बसा ना.
पंगत.
पंगत बसलेले आता जेवायला पावभाजी.
आता इथे तुम्ही आहे.
हा
पप्पा, असा आपण हॉटेलला गेलतो ना, असा नाश्ता होता ना.
हा, हॉटेलला असाच नाश्ता होता, बरोबर आहे.
बघा टेंट हाऊस. टेंट हाऊस दाखवा.
हम्म, हे टेंट हाऊस आणलेला आहे. बघा कसं हातरून बितरून मस्त ते खेळत बसते त्या पुरी.
पप्पा, ऋतू म्हणाल, मी ते ऋतू आली ना टेंट मध्ये, ते मला खेळत नाही घेत,
हम्म,
चला बसा तुम्ही इथं.
खेळायला नाही घेत ते टेंट मध्ये.
तुम्ही घ्या इथं बसा.
का नाही घेत खेळत करू तो? हा,
त्याला घेतच नाही करत माझ्यासाठी टेंट हाऊस.
तसं नाही, दोघे मिळून खेळायचं, दोघे आणला टेंट हाऊस आपण.
नाही, तुम्ही दोघं मला.
परी खाऊन बघ कसे झालं, सांग मला पावभाजी.
मी तर चपातीच केली.
हे बघा,
बघा मित्रांनो, पोरी खायला बसले त्या.
माझं कुठं आहे पावभाजी?
ठीक आहे, तुमचं ते.
माझंच आहे. चला मित्रांनो, छान आहे ना? वा रे वा. आता मी पण खाऊन बघतो कशी झाल्या. दे बरं एक घास मला,
तर मित्रांनो,
दे बरं मला एक तिकडं.
या.
अगं तिकडं पाव गरम करायला लागतील, तसं नका आणू इकडं.
नाही नाही, पाव नको गरम.
ठेव तिकडं जा.
मम्मी, गरम पाव नको आम्हाला.
तू नको ना घेऊ मग, ते गरम केलं पप्पाला दे.
बघूया कशी झाल्या टेस्ट.
पप्पाला दे ना तू गरम केलेलं.
मला.
नंबर एक झालेला आहे मित्रांनो,
मित्रांनो,
पप्पा, असलं पावले भारी असते.
मस्त वास येतोय, सुगंध तर एक नंबर आहे.
मी आता मी पण पप्पा, मला पण मला पण म्हणायचंय.
पप्पा, असलं पावले भारी लागते. परी बघ मला पाव.
मित्रांनो, हे बघा जेवण,
परी मला, परी मला पाव बघ कसला आहे.
नाश्ता बघा, नाश्ता.
बघा.
लय दिवस म्हणत होत्या पावभाजी करायची करायची खायची आहे, एकदा केलेली आहे, आता खावा.
मम्मी, हा बघ पाव कसला आहे माझा.
आता माझा दाखवतो. हे बघ, हे बघ.